दिव्यांग मुलांचा सांभाळ करणं हे खूप आव्हानात्मक आहे.
निसर्गाच्या नियमानुसार शरीर वाढतं, पण बुद्धीची तेवढी वाढ होत नाही. 20 वर्षाच्या मुलाची किंवा व्यक्तीची वाढ मेंदूची आणि ह्या मुलांची वाढ ह्याच्यामध्ये खूप तफावत असते.
आयुष्यभर तुम्हाला मुलाला सांभाळायचंच आहे, हे एक चॅलेंजिंगच आहे खूप.
रडकं मूल आईचं, नॉर्मल मूल जगाचं, तसं स्पेशल मूल असलं की मग ते आपोआपच आईकडे असतं अटॅच.
असं जेव्हा आपण एखादं मूल बघतो तेव्हा पालक म्हणून आम्हाला देखील फार काळजी वाटते, अरे बापरे कसं होणार यांचं.
जर एखाद्या मंत्री किंवा एखाद्या कोणाच्या घरात जर असं दिव्यांग व्यक्ती असेल तर त्यांना त्याची जाणीव होईल. या मुलांकडे बघायचा दृष्टिकोन फार बदलला पाहिजे. यांना सांभाळणं खरोखर कठीण असं सगळ्यांना वाटतं.